बारामती लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार सुनेत्रा पवार यांचा दौंड तालुका गावभेट दौरा झाला. यावेळी कुरकुंभ येथे ग्रामस्थांसोबत संवाद साधला. यावेळी राज्यातील महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर, कांचन कुल, दौंडचे आमदार राहुल कुल, माजी आमदार रमेश थोरात, भाजपाचे पुणे जिल्हाध्यक्ष वासुदेव काळे, वीरधवल जगदाळे, वैशाली नागवडे तसेच कुरकुंभ, पांढरेवाडी, जिरेगाव, कौठडी या चार गावाचे ग्रामस्थ, सरपंच, पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी पवार बोलताना म्हणाल्या की महायुतीचे दौंड तालुक्यातील सर्व नेते एकत्र आले आहेत. मी एक शेतकऱ्याची मुलगी आहे आणि शेतकऱ्याची बायको आहे. शेतकऱ्याच्या अडचणी मला माहीत आहे, त्यामुळे शेतकरी वर्गाच्या अडचणी सोडवण्यासाठी मी ठामपणे उभे राहणार आहे. माझं चिन्ह घड्याळ आहे. सर्वांनी एकत्र येऊन मला मतदान कराल ही खात्री वाटते. मला सर्वांच्या अपेक्षा माहिती आहे, त्या सोडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे, असे त्या म्हणाल्या.
मी एक शेतकऱ्याची मुलगी आहे, शेतकऱ्यांची बायको आहे आणि शेतकरी कुटुंबातच सतत वावरल्यामुळे शेतकऱ्यांच्या जाणीवा, शेतकऱ्यांची कळकळ आणि शेतकऱ्यांविषयीचे प्रश्न अत्यंत जवळ मला माहिती आहेत. त्यामुळे मी नक्कीच आपण दिलेली विश्वास आणि आपण दिलेली जबाबदारी याची मला नक्कीच जाणीव असणार आहे आणि ती मी नक्कीच माझ्या कामातून तुम्हाला दाखवीन असे मी तुम्हाला विश्वास देते.